मी परत आमदार झाले आणि मी नुसती आमदार नाही झालेली आहे, मी आमदार झाले आमदारांची आमदार. म्हणजे ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी मला मतदान केलंय म्हणून मी आमदार झाले. त्यामुळे मी काय आता एका मतदारसंघाची नाहीये, मी या बीड जिल्ह्याच्या पाचही मतदारसंघाची आमदार म्हणून काम करेन. मी तुमच्या विजयराजेंच्या जोडीने, तुमच्या बरोबरीने, त्यांच्या पाठीशी, मी त्यांच्यापेक्षा वयाने मोठी आहे आणि मी राज्याच्या देशाच्या पातळीवर काम केलंय म्हणून मोठ्या भूमिकेतून सांगेन की पाठीशी उभे राहून काम करेन. आणि कार्यकर्त्यांना उगाच वाटत असेल की आमचं काय होईल, तर मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही, तुम्हाला मी कधीच अंतर देणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांना सन्मानच मिळेल हा वचन मला भैया साहेबांनी दिलेलं आहे. आणि ते म्हणाले असेही जुने एकत्र आपण काम केलेलं आहे, असं काही फार दुरावा नाही. पण मध्यंतरीच्या काळात ग्रामपंचायतमुळे, सोसायटीमुळे, वैयक्तिक निवडणुकामुळे काही दुरावा आला असेल तर स्वतः तुम्ही विजयसिंह पंडित आणि त्यांची पूर्ण टीम बसून ते दुरावा पूर्ण बाजूला करण्याचा प्रयत्न करतील, गावागावातले गट तट सांधून घेतील. आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमुळे सकारात्मक एक पाऊल गेवराई मतदारसंघामध्ये उचलण्याचा निर्णय घेतील. आता एक नवीन चेहरा, मला खरं तर आज आनंद का होतोय, आधी जेव्हा मी आमदार झाले ना तर सगळे माझ्यापेक्षा खूप मोठे होते आणि आता मला वाटतं की सगळे माझ्यापेक्षा लहान आहेत वयाने, बरोबर आहे की नाही? हा, म्हणजे प्रकाश दादा पण लहानच समजू आता आपण. <laughs> कारण मला असं वाटलं की तिकडे योगेश उभा आहे, तिकडे म्हणजे अक्षय मुंडे पत्नी त्याही लहान आहेत आणि ते विजय राजे आहेत, तर मग मी थोडीशी त्यांच्यावर बॉसिंग करू शकेन ना, मी ताई साहेब आहे तर मी म्हणू शकेन हक्काने त्यांना. हे सगळे थोडं कमी ऐकलं असतं माझे, तरी पण तिकडे सुरेश जसं आहेत ते पण.